छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? जय भवानी. बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब आप आगे बढ़ो, आदित्य साहेब आप आगे बढ़ो, सचिन भाऊ आप आगे बढ़ो, जगदीश भाऊ आप आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा?
सपनाताई मोरे तुम आगे बढ़ो, सपनाताई मोरे तुम आगे बढ़ो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिर्डी लोकसभा शिवसेना जिल्हाप्रमुखपदी श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त तथा कट्टर शिवसैनिक सचिन कोते व जगदीश चौधरी यांची निवड झाल्याबद्दल सर्वत्र त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कोपरगाव तालुका शिवसेनेच्या वतीने ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत या नूतन जिल्हाप्रमुखांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी नूतन जिल्हाप्रमुखांना फेटे बांधून हार घालून भव्य सत्कार करण्यात आलाय. या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेविका तथा उत्तर अहिल्यानगर महिला जिल्हा प्रमुख सौ सपनाताई भरत मोरे आणि कोपरगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रसंगी या नूतन निवडीबद्दल शिवसैनिक म्हणाले की,
या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं या उत्तर अहिल्यानगरमध्ये शिवसेना पक्षाचे जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना खऱ्या अर्थानं बऱ्याच कालावधीनंतर न्याय मिळाला. पक्षप्रमुखांनी जी जबाबदारी आमच्या सहकार्यांना दिली ती जबाबदारी निश्चितच आम्ही सगळे शिवसैनिक या अहिल्यानगरमध्ये अनेक आसमानी संकट आलेत किंवा अनेक नागरिकांचे प्रश्न आहेत, शिवसैनिकांचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी आणि नवीन जे पदाधिकारी दिले ते नक्कीच जुने आणि नवे सगळे शिवसैनिक पदाधिकारी एकत्र करून निश्चितच आता शिवसेना पुनर्बांधणीसाठी ते शंभर टक्के प्रयत्न करणार अशी असा विश्वास आम्हाला आहे. कारण दोघं जण जर बघितले, सचिन भाऊ हाडामासाचे जुने निष्ठावंत बाल शिवसैनिक आहेत आणि जगदीश भाऊ जर बघितले तरी विधानसभा सुद्धा लढवली आहेत, ते अतिशय मातोश्रीच्या जवळ आहेत. शिवसेना नेते खासदार संजय राऊत साहेब यांच्या सुद्धा त्यांचे जवळकीचे संबंध आहेत. माणसाचे संबंध का होतात, माणूस तिथपर्यंत का पोहोचतो, निष्ठावंत आणि कडवट ज्याचा अभ्यास असतो तो तिथपर्यंत नेत्यांपर्यंत पोहोचत असतो. म्हणून अशा पद्धतीने ज्यानं मातीतून सुरुवात केली, शून्यापासून सुरुवात केली, असे आमचे दोघंही शिवसैनिक आज त्यांना खऱ्या अर्थानं जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. मी सगळ्या या अहिल्यानगर उत्तर अहिल्यानगरच्या सगळ्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या वतीनं मी सांगतो, सगळे त्यांच्या सोबत असतील, कोणीही जुनी उनी धुनी काढणार नाही. आता शिवसेना ही नवीन बांधणीसाठी, कारण आज शिवसेनेला संपवण्यासाठी आमचा जो मित्रपक्ष होता पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी, आमचे आदित्य साहेब असतील, आमचे शिवसेनेचे काही नेते असतील, यांना तुरुंगात टाकण्यापर्यंत, खोट्या नाट्या केसेस करेपर्यंत आमच्यावर आरोप चालू केलेत, आमच्यावर अन्याय चालू केला. पण आता मी निष्ठावंत शिवसैनिकांना आव्हान करतो, आता फेरबदल सगळीकडे झालेत, सगळ्यांच्या मनासारखे झालंय. जुने पण जे पदाधिकारी होते त्यांनी सुद्धा छान काम केलं, अनेक वेळा खासदार आमदार या भागात निवडून दिलेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. उद्धव साहेबांनी सुद्धा त्यांना आता या फेरबदलमध्ये त्यांना सुद्धा जिल्हा प्रमुखापेक्षा मोठे पद दिली आहेत. खासदार साहेबांचा सुद्धा यात खूप मोठा वाटा आहे, खासदार साहेबांना सुद्धा मदत केली फेरबदलसाठी, मी खासदार साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. आता येत्या नगरपालिकेमध्ये येत्या नगरपालिकेमध्ये सुद्धा उद्धव साहेबांनी सांगितलं, आपल्याला स्वतंत्र स्वबळावर किंवा महाविकास आघाडीला घेऊनच आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत. येत्या काळामध्ये समोर महायुती, अनेक प्रकारचे खोटे नाटे आरोप, ते आपल्याकडे असलेली ताकद, आपल्याकडे असलेल्या संस्था, कायदा, ईडी सीडी सगळ्या पद्धतीने ते समोरच्या विरोधकाला संपवण्याचा कट रचतायत. मग तो कट जर उधळून लावायचा असेल तर महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी स्थानिक लेवलला ग्रामपंचायतीपासून, झेडपी पासून, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका जिंकण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. म्हणून हे चांगले फेरबदल झालेत. मी मनापासून सचिन भाऊ कोते असतील, आमचे जगदीश भाऊ चौधरी असतील, या निष्ठावंतांना खऱ्या अर्थाने ही खूप मोठी जबाबदारी मिळालेली. ती जबाबदारी मिळाल्यामुळं पूर्ण अहिल्यानगरमधील छोट्या मोठ्या शिवसैनिकात तर आनंद झालाच, पण जो व्यापारी वर्ग आहे, जो शिवसेनेवर प्रेम करणारा वर्ग आहे, त्यांना सुद्धा प्रचंड आनंद झाला. कारण न्याय मिळण्याच्या माध्यमातून हे दोघ जण निश्चित काम करतील. पुन्हा एकदा कोपरगावच्या शहर शिवसेनेतर्फे शिवसेनेच्या सगळ्या अंगीकृत शाखेंच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सचिन भाऊ आणि जगदीश भाऊंना शब्द देतो, निश्चितच यावेळेस या नगरपालिकेवर हा निष्ठावंत शिवसैनिक भगवा फडकावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशी शपथ आणि असा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सगळ्यांना माझ्या कडून सगळ्यात पहिले जय महाराष्ट्र. मी माझी काल आमची नियुक्ती झाली जिल्हा प्रमुख म्हणून. खूप मोठे संकट ह्या राज्यावर आलेलं आहे. दुष्काळी असन, खूप म, शेतकऱ्यांचे हाल चालू आहे. अशा संकटात काल उद्धव साहेब म, म्हणजे पूर्ण ताकदीने उभे. काल औरंगाबादमध्ये मोर्चा झाला. शेतकऱ्याच्या पाठीमागं राहणे खूप आता ही काळाची गरज आहे. अशा प्रसंगामध्ये काल आम्हाला उद्धव साहेबांनी मुंबईत बोलून घेतलं आणि या शिवसैनिकांना सांगितलं का या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभे राहा आणि उभी राहणारी एकमेव संघटना म्हणजे ती फक्त शिवसेना आहे. राजकारण न करता आमची जी म, शिवसेनेची पद्धत आहे ऐंशी टक्के समाजसेवा, ही समाजसेवा ही शंभर टक्के करा. अशा प्रसंगात शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. त्या ठाम भूमिकेत आम्ही सर्व शिवसैनिक सगळ्यात पहिली म, राज्यात पूर्ण दौरा करत आहे. त्या हिशोबाने आम्हाला पूर्णपणे आम्ही सगळे कोपरगाव तालुका असन, राहता तालुका, उत्तरेतले सहा तालुके हे दौरा करणार आहे. त्यानंतर आता लागल्या नगरपालिका इलेक्शन संदर्भात सांगतो का कोपरगाव तालुक्यात खूप मोठी शिवसेना काल होती, आज आहे आणि उद्या पण राहणार आहे. याच्या आधी सुद्धा आमच्या शिर्डी कोपरगाव तालुक्यात नगराध्यक्ष झाला आहे. आमचा एकदा आमदारकीचं तिकीट दोन हजार मतांनी पडलेलं आहे. ह्या पाळीला तुम्हाला सांगतो शंभर टक्के आम्ही उद्धव साहेबांना कोपरगावचे पदाधिकाऱ्यांना घेऊन गेलो आणि विश्वासानं सांगतो यांच्या सगळ्यांनी आम्ही एक शब्द दिला का साहेब ह्या येत्या नगरपालिकेत शिवसेनेवर परत एकदा कोपरगावच्या नगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकू आणि एक सामान्य शिवसैनिक कुणीतरी तिथं मोठ्या फरकाने विजयी होईल आणि हे जे साखर सम्राट आहे यांना पराभूत करू एवढी ताकद आज आमच्या शिवसेनेत शंभर टक्के आहे. मागच्या वेळेस आमचे सात नगरसेवक होते, त्याच्या आधी आमचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे ह्या ताकदीने आता आव्हानं भरपूर आहे, पण शिवसेना आहे ही अशी आव्हाना बिव्हानाला कधी घाबरली नाही आणि घाबरणार पण नाही. पण तुम्हाला एक शब्द देतो का या कोपरगावमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकू. सगळे आमच्यात काय मतभेद असतील, मतभेद नाही मनभेद असतील, आम्ही ते एकत्र बसू आणि ते सगळे मिटू. परंतु तुम्हाला सांगतो या उत्तर नगर जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघात आम्ही आता साई मतदारसंघात फिरू राहिलो. प्रचंड प्रमाणात का या सरकारविरुद्ध रोष आहे आणि उद्धव साहेबांबरोबर सहानुभूती, त्यामुळं याचा फायदा येत्या या संपूर्ण उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पूर्ण नगरपालिकेवरती जास्तीत जास्त भगवा फडकवण्याचा प्रयत्न करू. महाविकास आघाडीला बरोबर घेऊ, जिथं आम्ही महाविकास आघाडी आमचं गणित जमन त्यांना बरोबर घेऊ, अन्यथा आम्ही स्वबळाची सुद्धा तयारी केलेली आहे का आणि पूर्णपणे ताकदीने लढू. त्यामुळं आज पहिला दौरा आमचा, काल आमचे दोन दिवस झाले निवड झाली, त्यानंतर आम्ही दोन दिवस सत्कार घेतले, पण आज सगळं अंग झटकून कोपरगावच्या तालुक्याच्या वतीने आज कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि इथून पुढं एक ठरवलं, रोज एक तालुका आणि प्रत्येकाच्या घरात, सामान्य लोकांच्या घरात जाणार, ही शिवसेना प्रत्येकाच्या घरात जाणार, प्रत्येक दुःखात सुखात सहभागी होणार, एवढे शब्द देतो तुम्हाला. आणि पुन्हा एकदा या कोपरगाव नगरपालिकेवर पुन्हा भ भड पूर्णपणे नगरपालिकेवर भगवा फडकू आणि मग उद्धव साहेबांकडे या सर्व कोपरगावच्या शिवसैनिकांना घेऊन जाऊ, याची तुम्हाला ग्वाही देतो सगळ्यांच्या वतीने. पुढच्या वेळेचा जो सत्कार राहील, भरत भाऊ, ताई आणि अण्णा विशेष करून असलम भाई, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे का पुढचा सत्कार आम्हाला हा नगराध्यक्ष झाल्यानंतरच आम्हाला बोलवा. आणि उद्धव साहेब कोपरगावकरांनी भरत भाऊ मोरे असतील, गगन हाडा असन, अण्णा असतील, असलम भाई असन आणि महिला आघाडी विशेष करून आमचा इथं सत्कार ठेवला, त्याबद्दल या कोपरगाववासियांचे पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी मी जगदीश चौधरी आणि आमचे सहकारी सचिन कोते यांचा जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक झाल्याबद्दल सत्कारासाठी कोपरगावमध्ये आम्ही आलो. आमची नेमणूक जी झाली ती नेमणूक होताना उद्धव साहेब, विनायक राऊत साहेब आणि संजय राऊत साहेब यांचे मी विशेष करून आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे, शिवसेना ऐंशी टक्के राज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. शिवसेनेची व्याख्याच आहे, शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि शिवसेनेचा नाव म्हणजे नालायकांना जिथे स्थान नाही अशी ती शिवसेना. मी माझा जन्म मुंबईचा, माझं मूळ गाव अकोले, सत्तेचाळीस वर्ष मुंबईत राहिलो. शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख म्हणून मुंबईमध्ये काम केलं, संघटनात्मक काम केलेलं आहे. मागच्या दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेला शिवसेनेसोबतची युती तुटली, अर्ध्या रात्री उद्धव साहेबांनी मातृश्रीवर बोलवून विधानसभा लढवायला लावली घाटकोपर पूर्वची, कारण ती नेहमी भारतीय जनता पार्टी लढायची. काही तयारी नसताना दोन नंबरला आपण आलो, चांगली लढत दिली आपण. त्यानंतर मागच्या साडेपाच ते सहा वर्षापासून मी अकोले येथे शिफ्ट झालेलो आहे आणि पाच सहा वर्षापासून संघटनेचं काम करतोय. संघटनेचं काम करत असताना लोकसभेच्या माध्यमातून कालच्या वाकचौरे साहेबांच्या पक्षाने निरीक्षक म्हणून लोकसभेचा निवड केली आणि मागच्या दीड दोन वर्ष दीड दोन महिने खासदारांसोबत सर्व आपल्या जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत काम केलेलं आहे. त्यानंतर विधानसभेला मला नेवासा आणि श्रीगोंदा अशा दोन विधानसभेची जबाबदारी दिली होती. हे सगळं करत असताना अचानक फोन आला वरिष्ठांचा आणि त्यांनी मला आदेश दिला की अशा अशा प्रकारे तुला आता संपर्क प्रमुख म्हणून काम करत होतास, पण तू आता तुला ग्राउंड लेवलला काम करण्याची गरज आहे, तू आता तिथे सेटल झालेला आहेस, त्यामुळे नगर जिल्ह्यामध्ये तुला ग्राउंड लेवलला काम करण्याची गरज आहे. आणि आमच्या पक्षामध्ये, शिवसेना या पक्षामध्ये आदेश त्याच्या पुढे काही नसतं. पक्षश्रेष्ठींचा आदेश आला आणि त्या आदेश शिरसंवाद्य मानून आम्ही कामाला लागलो.
त्या ठिकाणी आमची निवड झाल्यामुळेच आमचा या ठिकाणी सत्कार होत आहे. एक सर्वसाधारण माणूस, सर्वसाधारण शिवसैनिक त्यांचा एवढा मोठा सत्कार का होतोय, तर त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त चार अक्षर शिवसेना. आज आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, जिल्हा प्रमुख आहोत म्हणून आम्हाला इथे एवढा मोठा मानपान मिळाला. आणि आम्ही नेहमीच म्हणतो शिवसेना एक कुटुंब. माझी अशी धारणा आहे की एक उदाहरण म्हणून सांगतो, समजा मी जिल्हा प्रमुख झालो नाही म्हणून एखाद्या व्यक्तीला उदाहरण पकडू की प्रमोदांना आवडलं नाही असं समजूया आपण, परंतु प्रमोदांना आमचे शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक, ठाकरे साहेबांना मानणारे आहेत, तरी मी अशा अशा परिस्थितीत मी त्यांचं प्रेमच करणार, त्यांचा राग नाही करणार. आपल्या शिर्डी लोकसभेमध्ये जे जे लोक शिवसेनेवरती प्रेम करणारे असतील, कडवट आणि कट्टर शिवसैनिक असतील आणि ठाकरे साहेबांशी निष्ठा बाळगणारे असतील, त्या सर्व शिवसैनिकांवर, मग ते आमचे प्रेमाचे असोत, रागाचे असोत, आमच्यावर राग करणारे असोत, सगळ्यांशी लोभानेच वागणार, सगळ्यांशी प्रेमानेच वागणार. आणि मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना शब्द देतो सचिन भाऊच्या वतीने सुद्धा, जेवढे शिवसैनिक आमचे लांब गेलेले आहेत, जेवढे शिवसैनिक आमचे थंड झालेले आहेत, सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांना सगळ्यांना पुन्हा सक्रिय करणार आहोत. आणि जो झंझावात या शिर्डी लोकसभेमध्ये शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा होता तो पुन्हा एकदा निर्माण करणार आहे. कारण जुन्या लोकांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. जसं भरत भाऊंनी आता सांगितलं, जुन्या लोकांच्या काळामध्ये आमदार खासदार या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, झेडपीमध्ये निवडून गेलेले, परंतु एक निसर्गाचा काय म्हणतात त्याला, नियम असतो निसर्गाचा की परिवर्तन होत असतं, बदल होत असतात. त्याप्रमाणे बदल झाल्यामुळे आम्हाला दोघांना संधी मिळालेली आहे. मग याचा अर्थ असा नाही की जे जुने लोक आहेत त्यांना आम्ही लांब टाकणार आहोत किंवा त्यांच्यापासून दूर जाणार आहोत. ते आमचे वरिष्ठच असणार आहेत, त्यांना आम्ही सोबतच ठेवणार आहोत आणि त्यांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शन नेहमीच घेत राहणार आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो, कोपरगावकरांचे धन्यवाद मानतो, भरत भाऊंचे, सपनाताईंचे आणि कोपरगावामधील सर्व शिवसैनिकांचे धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी नगराध्यक्ष आज आपला आलाच पाहिजे यासाठी आपण सगळे जोमाने प्रयत्न करूया. आमचे बंधू सचिन भाऊंनी सांगितलं की शेतकऱ्यांवरती खूप आता आसमानी आणि सुलतानी संकट आलेलं आहे, ती सेवा आम्ही करणार आहोत. सरकारी माध्यमातून कशी कामं करत नाही ते बघणार आहोत. परंतु विरोधां विरोधक जे आहेत आमचे, जे सत्तेत बसलेत, त्यांना आम्ही आता या ठिकाणी इशारा देतोय, आमच्या शिवसेनेवर, आमच्या नेत्यांवर आणि आमच्या ठाकरे कुटुंबियावर जसे बोलाल तशीच तुम्हाला उत्तर मिळतील. जिथं तोंडाने बोलाल तिथे तोंडाने उत्तर मिळतील आणि शिवसेनेची स्टाईल आहे त्या स्टाईलने पण उत्तर मिळतील. त्यामुळे सगळ्या विरोधकांना आम्ही या ठिकाणी इशारा देतोय की नगर जिल्ह्यामध्ये आपण जी वाचा वापरतात ती वापरताना जरा सांभाळून वापरायची. ठाकरे कुटुंबीय असेल, शिवसेना नेते असतील, यांच्याबद्दल वाईट कोणीही बोललेलं आम्ही या ठिकाणी अजिबात खपवून घेणार नाही, नाही म्हणजे नाही. याचा हा फार मोठा आम्ही तुम्हाला इशारा देतोय, याची आपण दखल घ्या. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.